पोटी जन्मले हे बाळ त्याचा सोंगट्याचा खेळ, त्याचा सोंगट्याचा खेळ, त्याचा सोंगट्याचा खेळ. घरी मेली त्याची आई, घरी मेली त्याची आई, घरी मेली त्याची आई, अजून डाव झाला नाही, अजून डाव झाला नाही, अजून डाव झाला नाही. तुम्ही आणा येथवर, तुम्ही आणा येथवर, तुम्ही आणा येथवर, उभा आहे वाटेवर, उभा आहे वाटेवर, उभा आहे वाटेवर. घरी मेली त्याची आई, घरी मेली त्याची आई, घरी मेली त्याची आई, अजून डाव झाला नाही, अजून डाव झाला नाही, अजून डाव झाला नाही. तुका म्हणे ऐसे पूत, तुका म्हणे ऐसे पूत, तुका म्हणे ऐसे पूत, जित घालावे मातीत, जित घालावे मातीत, जित घालावे मातीत. घरी मेली त्याची आई, घरी मेली त्याची आई, घरी मेली त्याची आई, अजून डाव झाला नाही, अजून डाव झाला नाही, अजून डाव झाला नाही.